पंचवीस गावं तब्बल छत्तीस तास अंधारात होती. मुसळधार पावसामुळे पुराच्या पाण्याचा विळखा गावांना होता. सर्वत्र पाणीच पाणी असल्यामुळे रस्ता, पूल, नाले सगळं पाण्याखाली होतं. विजेचे खांब, डीपी पाण्यात असल्यामुळे तिथे जाऊन विजेचा पुरवठा पुन्हा सुरळीत करणं हे मोठं अवघड काम झालं होतं. पण त्याचवेळी कमरेपर्यंतच्या पाण्यातून रस्ता काढत वीज कर्मचारी डीपीपर्यंत पोहोचले. तीन तास त्या पाण्यात उभं राहून दुरुस्ती करत वीज पुरवठा सुरळीत केला. त्यामुळे लाईट गेली की महावितरणच्या नावाने खडे फोडणारे, कर्मचाऱ्यांना फोन करून त्यांचा उद्धार करणारे याच कर्मचाऱ्यांचं कौतुक करतायत. गोंदिया जिल्ह्यात मागील तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून या पावसाचा सर्वाधिक फटका अर्जुनी मोरगाव तालुक्याला बसला आहे. अनेक भागात पुरामुळे पाणीच पाणी साचलं आहे. त्यात केशोरी परिसरात असलेल्या पंचवीस गावांना या पुराचा फटका बसलाय. त्यामुळे परिसरातील गावातील वीज पुरवठा मागील छत्तीस तासांपासून खंडित झाला होता. मात्र या परिसरात नदी नाले तुडुंब वाहत असल्यामुळे येण्या जाण्याचा मार्गही बंद झाला होता. पण विद्युत पुरवठा सुरळीत कसा करायचा हा प्रश्न पडला असताना केशोरी येथील महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी धाडस दाखवून दोरीच्या सहाय्याने तुडुंब वाहत असलेल्या नाल्यातून वाट काढत विद्युत विभागाच्या डीपीपर्यंत ते गेले. पाण्यात तीन तास उभं राहून कौशल्य दाखवत वीज पुरवठा सुरळीत केला. मागील छत्तीस तासांपासून अंधारात असलेल्या पंचवीस गावातील वीज पुरवठा सुरू केला आणि त्यामुळेच महावितरण विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि विद्युत महावितरणच्या कर्मचाऱ्यांवर कौतुकाचा देखील वर्षाव होतोय.
अर्जुन मोरगाव, जिल्हा गोंदिया, केशोरी परिसरामध्ये मागील तीन तीन ते चार दिवसापासून विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे परिसरातील नदी व नाले हे तुडुंब भरून वाहत आहेत. अशातच तेहतीस के व्ही केशोरी वीज केंद्रामधून अकरा के व्ही राजोली फीडरमध्ये अकरा के राजोली फीडरचा वीज पुरवठा खंड खंडित झाला व परिसरातील पंचवीस गावे ही अंधारात गेल्याचे कळल्यामुळे आम्ही लगेच मी श्री प्रदीपराव, सहाय्यक अभियंता, केशोरी वीज वितरण केंद्र व माझे आठ कर्मचारी आम्ही फॉल्ट शोधण्याकरिता ट्रॅक्टर व ट्रॉलीच्या सहाय्याने निघालो. परंतु वाटेतच एक एक नाला हा तुडुंब पाच ते सहा फूट तुडुंब भरून वाहत होता. आम्ही तो नाला ट्रॅक्टरच्या व ट्रॉलीच्या मध्ये बसून आम्ही तो नाला क्रॉस केला. परंतु ज्या ठिकाणी बिघाड निर्माण झाला होता त्या त्या ठिकाणी जाण्याकरिता दुसऱ्या नाला नाल्यावरून सुद्धा पाच ते सहा फूट पाणी भरून वाह नाला भरून भरून वाहत होता. तिथे ट्रॅक्टर ट्रॅक्टरने जाणे हे शक्य नव्हते. त्या त्यामुळे आम्ही एका दोरीच्या सहाय्याने सगळे सात आठ जण हे दोरीच्या सहाय्याने एकमेका एकमेकाचे हात पकडून आम्ही तो नाला क्रॉस केला व व ज्या ठिकाणी व एका ठिकाणी नाल्याच्या काठावर एक मोठे झाड वीज तारांवर हे उन्मळून पडलेले होते. आम्ही ते झाड कुऱ्हाडीच्या सहाय्याने ते झाड तोडून ते वेगळे केले, परंतु लगेच दुसऱ्या डीपीवर सुद्धा एक बिघाड निर्माण झा झाला होता. त्यामुळे आमचे कर्मचारी हे डीपीवर चढून तो बिघाड दुरुस्त केला व वीज पुरवठा सुरळीत केला. त्यामुळे वीज ग्राहकांनी आमचे आभार मानले. धन्यवाद.
अशा प्रकारे मोठी कसरत करत अंधारात असलेल्या गावांना पुन्हा सुरळीत वीज पुरवठा करण्यात या अधिकाऱ्यांना यश आलंय. त्यासाठी महावितरणच्या कर्मचाऱ्यांचं कौतुक देखील होतंय. एकूणच याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.